नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलवर. पौष महिना म्हणजे तप, संयम आणि भक्तीचा पवित्र काळ. या महिन्यात येणारा प्रत्येक रविवार हा खास आहे, कारण की पौष महिना आणि त्यातील रविवार हे सूर्यनारायणाला समर्पित आहेत. आपण म्हणतो की देव आहे, देव नाही, हे सर्वांच्या मनामध्ये आहे. कोणाला वाटतं देव आहे तर कोणाला वाटतं देव नाही, पण जागरूक जो देव आहे, जो आपल्याला दिसतो, तो आहे सूर्यनारायण. तर या सूर्यनारायणाला समर्पित असे हे रविवार आहेत. तर या रविवारी आपण काय करावे आणि या सूर्यनारायणाची ही कथा जर आपण ऐकली, पौष महिन्यातल्या रविवारची अशी ही अद्भुत कथा, ही कथा ऐकल्यानंतर मन शांती मिळते आणि आपली जी श्रद्धा आहे ती अधिक देवाप्रती दृढ होते आणि आपल्याला संपत्ती आणि आर्थिक स्थैर्य आपले या कथा ऐकल्याने वाढते. तर तुम्ही पौष महिन्यातल्या रविवारी नक्की ही कथा ऐका आणि रविवारीच नाही तर पौष महिनाभर केव्हाही कथा जर तुम्ही ऐकली तर तुमचं फार चांगलं होईल. तर चला व्हिडिओ आपण सुरुवात करूया. आणि हो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसत आहात तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, पौष मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौनानं उठावं, मुकट्यानं उठावं, सचिल स्नान करावं, म्हणजे वस्त्रासहित स्नान करावं. विड्याच्या पानावर किंवा एका पाटावर सूर्यनारायणाचे चित्र काढावे. रक्तचंदनाने काढावे किंवा रांगोळीने काढावे. सूर्यनारायणाचे चित्र काढावे. 6 रेघांचं मंडळ करावं. 6 सुतांचा तातू करावा. त्याला 6 गाठी घालाव्यात. पान फूल व्हावेत, पूजा करावीत. त्यांना बोर, हरभरा आणि तिळगुळाचा नैवेद्य दाखवावा. हे व्रत पौष महिन्याच्या प्रत्येक रविवारी रथसप्तमीपर्यंत हे व्रत पूर्ण करावं. माघी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर. रथसप्तमीच्या दिवशी गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर करून मंडळींना तूप वाढावं आणि मेहुणा जेवू घालावा किंवा एक जोडपं जेवू घालावं. त्यांना मान सन्मान करावा. चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, ती नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं.
भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमचे येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करीत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. त्या ब्राह्मणाला दोन मुली होत्या, एक राजाची राणी आणि दुसरी प्रधानाची राणी. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. त्या ब्राह्मणाने गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी ब्राह्मण समाचार घेण्यासाठी निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. ती कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधेला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याचे मनात राग आला. तेथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोते आणली. 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुखानं व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दारिद्र्य जी झाली होती तिनं आपला लेकाला सांगितले, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होनमोहरा भरल्या. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आले. हातीचा कोहळा काढून नेला, घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? देवे दिलं, कर्मानं नेलं.
कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. पुढं दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं, काठी पोखरून होनामोहरांनी भरून दिली. बाबा, ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली, घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैव दिलं ते सर्व कर्मानं नेलं. पुढं तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं, नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो गडबडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आले. हातची शिदोरी घेऊन गेले. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारांनी घरी नेलं. खाऊ घातलं, माखू घातलं, पाटाचं पाट बैसायला दिला. प्रधानाची राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी, पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं. जरा बहिणीच्या घरी राहिली. पौष मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आलं, चामरं आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कोठली, चामरं कोठली, पाईक कोठली, परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला होता. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींनी बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेनं जाऊ लागली.
पहिल्या मजलेस स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे, असं म्हणून तो राणीकडे आला. तशी 6 मोते राणीनं घेऊन 3 त्याला दिली, 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे त्यानं ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ आहे? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. कारे हाकारा पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं 6 मोते घेऊन 3 आपण घेतली, 3 माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे माळ्याने ती ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. कारे हाकारा पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडला होता, एक सर्पानं खाल्ला होता, त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकू. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडत आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणेच तिला कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडला होता तो आला आणि सर्पानं खाल्ला होता तोही आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ आहे? काय वसा तो मला सांगा. मग राणी तिलाही वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, काना डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता.
त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. 6 मोते होती, तिनं 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण घेतली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्यावरचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली, स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोह गंगाळ पाणी तापवलं, षडस पक्वान्ने जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्या घासातच केस आला. ते म्हणाले, अग अग, कोणाच्या पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्षे दारिद्र्य आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विचारले. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. म्हणाला, मुळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणा डोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हांना हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचव्या उत्तरी सुफळ संपूर्ण. आजची ही पौष महिन्यातील रविवारची ही पवित्र कहाणी आपल्याला एकच गोष्ट शिकवते की श्रद्धा, संयम आणि सत्कर्म हेच खरे धन आहे. जर ही कहाणी ऐकून तुमच्या मनाला थोडीशीही शांती मिळाली असेल तर समजा देवाने तुमचे गाऱ्हाणे ऐकले. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आदित्यवारी म्हणजे रविवारी ही कहाणी नक्की ऐका. पुन्हा भेटूया अशाच भक्तिमय पवित्र कथांसह. तोपर्यंत धन्यवाद. ओम घृणी सूर्याय नमः.